नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची आपली बॅच वीस फेब्रुवारीपासून म्हणजे उद्यापासूनच सुरू होती. उद्या प्राथमिक माहिती दिली जाईल आणि एकवीस फेब्रुवारीपासून आपलं पूर्ण शिकवण्याला सुरुवात होणार आहे. तर तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की आता पोलीस भरतीची लेखी परीक्षा पूर्वीपासून मी पाहतोय की काठीण्य पातळी वाढत चाललेली आहे, स्पर्धा प्रचंड वाढत चाललेली आहे. म्हणजे एवढी मोठी स्पर्धा यापूर्वी कधी पाहिली नव्हती अशी स्पर्धा आहे. तर त्या दृष्टीने लेखी परीक्षेत आपल्याला मराठी, गणित, बुद्धिमापन या विषयात पैकीच्या पैकी गुण घ्यावे म्हणजे घ्यावे लागणार आहेत. आणि मी जो विषय शिकवणार तो मराठी ग्रामर विषय घेणार आहे. नंतर चालू घडामोडी बाकीचे विषय घेईल, पण मराठी ग्रामर तर स्पेशली मी घेणार आहे. मराठी ग्रामरमध्ये मी शिकवणार आहे पूर्ण म्हणजे कर्ता कर्म क्रियापदापासून जी सुरुवात होणार आहे ते सर्व जो मराठीचा टॉपिक आहे, अवघड अवघड टॉपिक, समाससारखा असेल, प्रयोगसारखा असेल, संधीसारखा प्रकार असेल, अलंकार असेल, वृत्त असेल, या टॉपिकवर सुद्धा खूप सविस्तर आपण संवाद साधणार आहे. म्हणजे जेणेकरून या टॉपिकवरती तुमचं एकही मार्क गेलं नाही पाहिजे. आता जो गेल्या वेळेचा पेपर झाला त्याच्यावरती कोल्हापूरसारख्या ठिकाणी वृत्तावर प्रश्न पडलं होतं. मराठीत मुळातच प्रश्न मॅक्झिमम पोलीस भरतीचा जर आपण आवाका पाहिला झालेल्या प्रश्नपत्रिकेत मॅक्झिमम जिल्ह्यामध्ये पंचवीस प्रश्न पोलीस कॉन्स्टेबलसाठी मराठी ग्रामरला पडलं होतं आणि पोलीस वाहन चालक जे आहे ना ड्रायव्हर, त्याला वीस प्रश्न मराठी ग्रामरवर पडलं होतं. अपवादात्मक सोलापूर ग्रामीणसारखा पेपर आहे जिथं सात ते आठच प्रश्न मराठी ग्रामरवर पडलं होतं, पण बहुतांशी जिल्ह्यामध्ये पंचवीस पर्यंत प्रश्न पडलं होतं. तर मला असं वाटतं की विद्यार्थ्याला असं वाटतं की चला वीस बावीस मार्क पडले चालतं, असं चालत नाही. पंचवीस पैकी पंचवीस घ्यावे लागणार. आणि मी तर शिकवणार आहे, पण वृत्त, अलंकार हे सगळं घेणार आहे. वाक्य पृथक्करण, वाक्याचे प्रकार, रस हे टॉपिक जे जे तुम्हाला किचकट वाटतात आणि ज्याच्यावरती प्रश्न पडतो, वाक्य पृथक्करणामध्ये काय काय प्रश्न खूप टफ लेवलचं पडलं होतं, ते खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे कशी त्याची उत्तर आहे ती. किंवा शब्दाच्या शक्ती, विद्यार्थ्यांना फक्त बेसिक माहीत होतं, पण आता शब्दाच्या शक्तीवरती खूप वरच्या लेवलचा प्रश्न पडलेला होतो, उपप्रकार होते, तर ते कसं सोडवायचं त्याच्या अतिशय सोप्या टेक्निक सांगणार आहे की तुम्हाला सहज लक्षात राहतील. इव्हन तुम्हाला म्हणी आणि वाक्यप्रचार हे सुद्धा टॉपिक मी शिकवणार आहे. त्याचं कारण असं आहे की म्हण कशी तयार झाली, हा वाक्यप्रचार कसा तयार झाला, याचा अर्थ काय, इथपर्यंत सांगितलं जाणार आहे की जेणेकरून मराठी ग्रामरमध्ये तुमचं एकही मार्क गेलं नाही पाहिजे. म्हणजे टू पूर्ण टॉपिक जे जे प्रश्न अवघड आलेले आहेत तुम्हाला वेगवेगळे प्रश्न अवघड आलेले मी सांगणार आहे, कुठल्या जिल्ह्यामध्ये कसं प्रश्न अवघड आलं तर ते कसं टॅकल करायचं हे सांगणार आहे. मी कुठल्याही स्वरूपाचं पी पी टी वगैरे वापरणार नाही, जे ऑफलाईनच्या विद्यार्थ्यांना मी शिकवणार आहे सेम तसंच तुम्हाला मी शिकवणार आहे, म्हणजे एकच शिकवलं जाणार आहे दोघांसाठी बी. त्यामुळे तुम्ही सुद्धा काय करायचं, वही पेन घ्यायचं, मस्तपैकी मराठी ग्रामर, गणित, बुद्धिमापन, सामान्य आणि ह्या प्रत्येक विषयाला एक स्वतंत्र वही करायची आणि सुरुवातीपासून टॉपिक सुरू करणार आहे. ॲक्च्युली सुरुवातीला मी वर्ण विचार शिकवणार होतो, वर्ण विचाराची बेसिकपासून सगळी तयारी करून घेणार होती, पण त्याहीपेक्षा मला असं वाटलं की कर्ता कर्म क्रियापद घेऊ आणि डायरेक्ट आपण प्रयोग घेऊ.
प्रयोग आणि काळ म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांमध्ये जी भीती आहे प्रयोगाबद्दलची एका झटक्यात काढून टाकायची भीती. तुम्हाला प्रयोगात कसे आउट ऑफ मार्क पडतील त्याच्यावर पहिल्यांदा मी घेणार आहे प्रयोग. आणि तो कसे कुठलाही विद्यार्थी मोजून पाच सेकंदात किती अवघड प्रयोग सोडवू शकणार. इव्हन कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावी प्रयोग तर सोडा, तुम्हाला जे संकर प्रयोग आहेत म्हणजे कर्तृकर्म संकर प्रयोग, कर्तृभाव संकर प्रयोग, कर्मभाव संकर प्रयोग, कर्तृकर्म भाव संकर प्रयोग, हे चारही उपप्रकार तुम्ही विदिन दोन ते तीन सेकंदात उत्तर देसाल. दोन सेकंद सुद्धा जास्त झाले. मग हे काय टेक्निक आहे, कसं शिकवायचं ते ते सगळं डिटेल सांगितलं जाणार. नुसतं क्रियापद, पण त्याच्या आधी मी प्रयोग शिकवायच्या आधी मी जे कर्ता कर्म क्रियापद घेणार आहे याला मात्र तुम्ही सगळे उपस्थित पाहिजे. जर एखादा विद्यार्थी कर्ता कर्माला उपस्थित नसेल आणि डायरेक्ट जर प्रयोगला येऊन जर बसला तर त्याला कधीच प्रयोग सुटणार नाहीत. मला आधी चांगलं तुमचं मी बरेचशी उदाहरणं घेणार आहे कर्ता कर्म क्रियापदची. कसं असतं, तुम्हाला वाटतं लय सोपं आहे सर, ह्याला कशाला तुम्ही एवढी उदाहरणं घेताय. गेल्या वर्षी जे अपयश आलं ना ते मॅक्झिमम विद्यार्थ्यांचं अपयशाचं एकच रिझन होतं, ओव्हर कॉन्फिडन्स. बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की हे माझा खूप अभ्यास झालाय, माझं खूप ग्राउंड चांगलं आहे, असं नसतं. वाटतं तेवढं सोपं नाही. मराठी ग्रामरमध्ये पंचवीस पैकी चोवीस मार्क घेतले तरी उपयोग नाही, पंचवीस पैकी पंचवीसच घ्यावी लागणार. बऱ्याच विद्यार्थी वाटतं की चला पंचवीस पैकी मला तेवीस चोवीस पडतात, माझं मराठी ग्रामर चांगलं आहे. या हवेत जर तुम्ही राहिला तर आता मेरिट बघितला ना, एकाच मार्कावर शंभर शंभर मुलं आहे ती, एकाच मार्कावर सत्तर पन्नास चाळीस एका एका मार्कावर मुलं, एवढी मोठी स्पर्धा वाढलेली आहे. त्यामुळे आपल्याला गणित मराठी बुद्धिमत्तामध्ये एकही मार्क जाऊन द्यायचं नाही. मराठीमध्ये सर्वचे सर्व अवघड टॉपिक, पाठांतराचं सुद्धा कसं शेड्यूल लावायचं, कसं पाठ करून घ्यायचं, हे सगळं तुमचं करून घेतलं जाणार. टॉपिक टेस्ट टेस्ट. आणि म्हणून मी काय सांगतोय की सुरुवातीपासून जॉईन व्हा. वारंवार मी हे सांगतोय की तुम्हाला असं वाटत असेल सर का सांगता सुरुवातीपासून जॉईन व्हा. मला सांगा, जर समजा एखादा टॉपिक मी पुढे शिकवून गेलो, नंतर तुम्ही जॉईन झाला, जो लाईव्ह जो लक्षात राहतो तो रेकॉर्डिंग तितका ऐकण्यात इंटरेस्ट राहत नाही. तुम्ही जर रेकॉर्डिंग ऐकलं तेवढं इंटरेस्ट वाटणार नाही तुम्हाला, तो रेकॉर्डिंग बी राहणार आहे तुम्हाला, पण तुम्ही जे लाईव्ह राहणार आहे, इंटरॅक्ट माझ्याबरोबर करणार आहे, सर ह्याचं उत्तर काय, हे इथं सर करता असंच का आला, सर हे क्रियापद असं का आलं, हे मी क्लिअर चित्र तुमचं स्पष्ट तुमच्या कुठल्या प्रश्नाचं उत्तर देत देतच मी पुढे जाणार आहे ना. त्यामुळे मला असं वाटतं की बेसिक लेक्चरला सगळे उपस्थित राहा. उद्यापासून उद्या प्राथमिकच होईल, कारण उद्या गुरुवारी सह्याद्री अकॅडमीला सुट्टी असते, तरी लाईव्ह ऑनलाईनसाठी मी तुमचे संवाद साधणार आहे. आणि तिथून पुढं जे समोर मुलं बसले त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी एकच लेक्चर शिकवलं जाणार आहे. आणि आपण मुद्दाम सुरुवातीला प्रयोग हा टॉपिक घेणार आहे. आणि प्रयोगात कर्तरी कर्मणी भावी तर कदाचित येईल तुम्हाला, पण त्यातलं बारकावं संकर प्रयोग हे सगळं क्लिअर झालं पाहिजे. कुठलाही विद्यार्थी ढ मधला ढ कुठलाही विद्यार्थी द्या, विदिन दोन सेकंदात ते कुठला प्रयोग ओळखू शकेल, अशा पद्धतीचा कॉन्फिडन्स. नंतर काळ टॉपिक घ्यायचा आहे. काळामध्ये आपल्याला वाटतं की खूप सोपं आहे, काळ काय लगेच आपण वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ, तसं नाही. रीती वर्तमान काळ, रीती अपूर्ण, पूर्ण, हे सगळं काय प्रकार आहेत, हा सगळा टॉपिक आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायचा. त्यातली आलेली टप उदाहरणं, म्हणजे जनरली जो स्ट्रक्चर असतो काळाचा त्याला छेद देणारे काय उदाहरणं आलेली ती ती नक्की कशी सोडवायची, ती कोणती आलेली ती, ह्या सगळ्याची सगळ्या टॉपिकवर आपण सविस्तर चर्चा सुरू करणार आहे. त्यामुळं उद्या वीस तारखेपासून वीस फेब्रुवारीपासून सगळ्यांनी जॉईन व्हा. काही विशेष फी नाही, एक रुपया फक्त फी आहे. खरं तर ती मोफतच ठेवायचं, पण एक जेणेकरून तुम्ही काहीतरी जॉईन होताय म्हणून ते एक रुपया ठेवलेलं की एक रुपया जॉईन केल्यानंतर तुम्हाला ॲक्च्युली त्या प्रक्रियेत सहभागी होता येईल. कसं आहे, जर तुम्हाला लेक्चर नाही आवडलं तर तुम्हाला स्किप होऊ शकता तुम्ही, मी सांगितलं ना, पण निश्चित पण तुम्हाला आवडेल. तुम्हाला सुरुवातीला काय टॉपिक सोपं वाटतील, सर आम्हाला कर्ता कर्म माहिती आहे, काय शिकवताय, पण नंतर त्यातली अवघड अवघड उदाहरणं मी घेणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला वाटेल की प्रयोग सर कर्तरी प्रयोग मला माहिती आहे, कर्मणी प्रयोग मला माहिती आहे, त्यातली अवघड अवघड उदाहरणं मी घेणार आहे. काय आलते नक्की, कुठली प्रकारची उदाहरणं आलती की जी फसवी उदाहरणं आहे ती, समापन कर्मणीमधली काय उदाहरणं असतात, प्रधान कर्तृ कर्मणीमधली काय उदाहरणं असतील की जी टफ आहे ती की तुम्ही सहजासहजी ती ओळखू शकत नाही ती, अशी काय काय कर्म कर्तरी प्रयोगाची काय उदाहरणं आलती, भाव कर्तरी प्रयोगाची काय उदाहरणं वेगळी आलती, संकर प्रयोगाची काय उदाहरणं वेगळी आलती, ती आलेली सगळी स्पर्धा परीक्षेची आलेली उदाहरणं मी तुम्हाला इथं सोडवून घेणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे तुमचं मराठी, मी जबाबदारी घेतलेली आहे पूर्ण मराठीची, पूर्ण मराठीत तुम्हाला आउट ऑफ म्हणजे आउट ऑफ मार्क मिळवून देणार आणि त्या पद्धतीची तयारी करून घेतली जाणार. फक्त तुम्ही जे आम्ही सांगाल तेवढं करायचं. जर समजा जे उदाहरणं पुन्हा सोडवाय घरी देणार, ती सगळी सोडवायची, अवघड वाटणारं गोल करून आम्हाला दाखवायचं, सर हे हे आम्हाला अवघड वाटतं हे समजून सांगा, लगेच ते उदाहरण क्लिअर करून दिलं जाईल. ठीक आहे, तर उद्या भेटूया आपण सकाळी साडेनऊ वाजता आणि तिथून पुढे उद्या थोडीशी चर्चा मी करणार आहे तुमच्याशी. आणि एकवीस तारखेनंतर रेग्युलर सगळा आपला लेक्चर हॉल भरलेला असेल, त्या लेक्चर हॉलमध्ये जे शिकवलं जाईल तेच सगळं तुम्हाला प्रत्यक्ष शिकवलं जाणार आहे. ठीक आहे, तुर्तास आपण इथंच थांबूया आणि उद्यापासून आपण टॉपिकला सुरुवात करूया. धन्यवाद.